नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, माईंडफुलनेस म्हणजे नेमकं काय, ते कसं करता येईल, म्हणजे माइंडफुल आपल्याला कसं राहता येईल आणि त्याचे नेमके फायदे काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि एकच रिक्वेस्ट, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, माईंडफुलनेस म्हणजे एकाग्रता, सजगता, आजच्या काळात जगणे, आजच्या मुवमेंटमध्ये जगणे. कारण मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण आपल्या भूतकाळात जगत असतो किंवा भविष्यकाळात जगत असतो. भूतकाळात जगणे म्हणजे की आपल्यासोबत ते घडलं, पण ते का घडलं, कसं घडलं, कोणाचा दोष होता वगैरे वगैरे. आणि भविष्यकाळ म्हणजे एखादं काम आपल्याला करायचं आहे, मग ते कसं करायचं, कधी करायचं, काय करायचं वगैरे वगैरे. पण ह्या दोन गोष्टींमध्ये आपण आजची मुवमेंट, आजचा काळ आपला घालवत असतो, आजची वेळ आपली घालवत असतो. आपण त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही, म्हणजेच वर्तमानाकडे आपण लक्ष देत नाही. आपण फक्त भूतकाळ किंवा भविष्यकाळ यांचा वर्तमान काळापेक्षा जास्त विचार करत असतो. तर त्यामुळे आजच्या काळात जगणे, आजची जी मुवमेंट आपल्याकडे आहे, आजची जी वेळ आपल्याकडे आहे, त्या वेळेचा पुरेपूर फायदा करून घेणे, त्या वेळेत जगणे, याच्यासाठी माइंडफुल राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण आपल्या बॉडीला ट्रेन तर करतोच, आपण व्यायाम करतो, सायकलिंग करतो, वॉकिंग करतो वगैरे वगैरे, योगा करतो, बऱ्याचशा प्रकारचे आपण एक्सरसाइजेस करत असतो बॉडीला फिट ठेवण्यासाठी. पण आपल्या माइंडला फिट ठेवण्यासाठी आपण काहीच करत नाही. कारण मित्रांनो, आपला मेंदू हा नेहमी जागी असतो. कारण तुम्ही बघा, रात्री भलेही आपण झोपतो, पण आपल्याला एखादा मच्छर चावला किंवा आपण इकडून तिकडे कड बदलतो, हे कशामुळे होतं? आपला मेंदू जो जागी असतो, जो कार्य करत असतो, त्याच्यामुळे आपण हे करू शकतो. पण आपण आपल्या शरीराला ट्रेन करतो, पण आपल्या मेंदूला ट्रेन करणं किंवा करू शकतो का ह्याकडे आपण कधीच लक्ष देत नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या मेंदूला सुद्धा ट्रेन करू शकतो आणि केलंच पाहिजे. आणि का केलं पाहिजे? कारण मित्रांनो, आपल्या एकाग्रता, आपण नेहमी ऐकतो किंवा विचार करतो की आपण एखादं काम पूर्ण लक्ष देऊन करू, पण आपलं त्यावर फोकस होत नाही. बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यात येतात की हे कसं काय, ते कसं काय, हे का झालं, ते का झालं वगैरे वगैरे. बऱ्याचशा प्रकारच्या गोष्टी आपल्या डोक्यात येत असतात. मग जे काम आपण हातात घेतलेलं आहे ते पूर्ण एकाग्रतेने आपण करू शकत नाही. तर त्यामुळे आपल्या माइंडला फोकस करणं गरजेचं आहे. कारण हे घडतं कशामुळे? आपलं लक्ष विचलित का होतं, डिस्ट्रॅक्शन का होतं? कारण माईंड आपलं फोकस नसतं त्या गोष्टीवर, त्यामुळे. तर त्यामुळे मित्रांनो, आपण माइंडला फोकस करणं, माइंडला ट्रेन करणं खूप गरजेचं आहे. आणि यालाच म्हणतात माइंडफुल राहणे किंवा एकाग्रतेने काम करणे किंवा सजगतेने काम करणे. आता जसं आपण जेवत असतो, तर जेवताना बऱ्याच वेळेला आपले फॅमिली मेंबर्स असतात किंवा मित्रांसोबत आपण कुठे कधी बाहेर गेलो जेवतोय, तर जेवताना आपण गप्पा गोष्टी करत करत जेवत असतो. मग आपल्या ताटामध्ये नेमकं काय आहे, कोणी वाढलं, काय वाढलं, किती वाढलं, चव काय आहे, कशी आहे, आपल्याला काही त्याच्याकडे एवढं लक्ष नसतं. आणि त्यामुळे मग परत तुम्हाला अपचन किंवा असे प्रकार होऊ शकतात. तर त्यामुळे फोकस करून कुठलंही काम करताना फोकस करून जेव्हा आपण करतो, आता आपण एखाद्या ठिकाणी बसलेलो आहे किंवा घरात बसलो आहे आणि आपण काहीतरी मोबाईलवर बघतोय, एखादा व्हिडिओ बघतोय, पिक्चर बघतोय किंवा टीव्ही बघतोय, तर अशा वेळेला आपण पूर्ण एकाग्र होऊन बघत असतो, कारण ते आपल्या मनापासून असतं, त्या मनापासून आपण त्या गोष्टी करत असतो. तर त्यामुळे कुठलीही गोष्ट जेव्हा कुठलंही काम आपण हातात घेतो तर ते काम एकाग्रतेने जेव्हा आपण करतो तर नक्कीच ते काम पण चांगलं होतं आणि त्यापासून आपल्याला सक्सेस सुद्धा मिळते. तर त्यामुळे माइंडफुल राहणं हे खूप गरजेचं आहे. पण आता हे कसं करावं, चला बघूया. तर मित्रांनो, माइंडफुल राहण्यासाठी आपल्याला करायचं आहे सिम्पली मेडिटेशन. आता हे मेडिटेशन कसं करायचं? मेडिटेशन करायचं आहे आपल्याला एखाद्या चांगल्या हवेशीर ठिकाणी उजेडात बसून, म्हणजे तुम्ही म्हणा की सकाळी सकाळी एखाद्या चांगल्या ठिकाणी, एखाद्या बगीच्यामध्ये तुम्ही गेले किंवा एखादी चांगली जागा तुमच्याकडे असेल तिथे जाऊन मोकळा श्वास घ्या, हवा घ्या आणि शांत चित्ताने तिथे डोळे बंद करून बसून राहा. मित्रांनो, आपण आपल्या कामाला वेळ देतो, शरीराला वेळ देतो, पण मेंदूला आपण वेळ देतच नाही. तर आपण मेंदूला वेळ दिलाच पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी आपल्या त्यावरच डिपेंड असतात, जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं. तर याच्यानी होणार काय आणि मे मेडिटेशन करावं कसं? तर डोळे बंद करून जेव्हा आपण बसलोय, चांगले वाईट जे काही विचार आपल्या मनामध्ये येत आहेत त्यांना येऊ द्या. तुम्ही फक्त फोकस करा, त्या विचारांवर फोकस करा आणि आता जिथे आहात तिथे तुमच्या बॉडीवर फोकस करा की नेमकं तुम्हाला कसं वाटतंय हे मेडिटेशन करताना. आणि हे काय तुम्हाला फार वेळ करायचं नाहीये, एक पाच दहा मिनिटं सुद्धा तुम्ही हे केलं तरीही तुम्हाला याचा भरपूर फायदा मिळणार आहे. तर आता याचे काय काय फायदे होणार आहेत चला बघूया. मित्रांनो, माइंडफुल राहणं, मेडिटेशन करणं खूपच गरजेचं आहे, कारण याचे फायदे असे आहेत की आपले मेंटल हेल्थ सुधारते, म्हणजेच आपला मेंदू जास्त क्षमतेने काम करू शकतो, आपण जास्त आपल्या कामावर फोकस करू शकतो. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या कामावर फोकस करता तर साहजिकच आहे की तुम्हाला त्याच्यातून रिझल्ट सुद्धा चांगले मिळतील. आणि मित्रांनो, आपलं माइंड फोकस व्हायला मदत होते, म्हणजे की तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये जर अडकले, आपण रोज आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी बघत असतो किंवा काही घटना आपल्यासोबत घडत असतात. आता समजा तुम्ही एखाद्या दुकानामध्ये गेले, एखाद्या मॉलमध्ये गेले आणि तिथे सशस्त्र दरोडेखोर घुसले, मग अशा परिस्थितीत आपण घाबरून जातो, कारण आपल्याला अनएक्सपेक्टेड अशी गोष्ट तिथे घडलेली आहे. मग अशा परिस्थितीत काय करावं? मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर घाबरले याचा अर्थ तुमचा मेंदूच तुमच्या कंट्रोलमध्ये नाहीये. तर त्यामुळे अशा वेळेला घाबरून न जाता आपण काय करता येईल हा विचार करणं गरजेचं असतं. आणि हा विचार केल्याने आपण स्वतःला आणि आपल्यासोबत इतर जणांना सुद्धा वाचवू शकतो. तर त्यामुळे माइंडफुल राहणं, मेडिटेशन करणं हे खूप गरजेचं आहे. याच्याने आपली इम्युन सिस्टम सुद्धा चांगलं होतं. माइंडफुल राहिल्याने, मेडिटेशन केल्याने आपलं इम्युन सिस्टम सुद्धा चांगलं होतं, आपली एनर्जी वाढते.
झोपेची क्वालिटी सुधारते, म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे झोपसुद्धा लागते. हे एका दिवसात भले नाही होणार, पण तुम्ही जशी जशी तुमच्या शरीराला सवय लावाल या सगळ्या गोष्टींची, तर नक्कीच तुम्हाला एक दिवस याचा फायदा दिसून येईल आणि लवकरच याचा फायदा तुम्हाला दिसून येईल जर तुम्ही रेग्युलर ही प्रॅक्टिस केली. तर मित्रांनो, जास्त काहीही करायचं नाहीये, फक्त पाच दहा मिनिटापासून सुरू करा मेडिटेशन करायला. त्यानंतर तुम्हाला स्वतःला कळेल की आपल्याला किती वेळ आहे, आपण यासाठी किती वेळ देऊ शकतो आणि आपल्यासाठी किती वेळ देणं सफिशियंट आहे. तर मित्रांनो, हे सगळ्यांनी नक्कीच करा, कारण याचा पूर्ण तुमच्या आयुष्यावर याचा परिणाम होणार आहे. कुठल्याही गोष्टीमधून तुम्ही जात असाल, डिप्रेशनमध्ये असाल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला अचीव करायची आहे किंवा असं जसं मी सांगितलं एखादी पॅनिक सिच्युएशन आहे, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही माइंडफुल राहाल तर तुम्हाला खूप नक्कीच हेल्प होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला किंवा जर काही क्वेश्चन असतील नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.